दादा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अभिषेक दादा काटे, फलटण, फडतरवाडी.
गाव? आ, फडतरवाडी. आज कुठलं घेऊन आलता बैल?
अं, शंभू आणि सर्जा.
शंभू आणि सर्जा. सर्जाचं वय काय?
अं, चार दाती आहे.
चार जाती का?
हा.
आणि शंभू?
अं, शंभू आपला आदत आहे.
शंभू किती महिन्याचा आहे?
वीस महिन्याचा आहे आपला शंभू.
वीस महिन्याचा आहे का?
हम्म.
हे किती मैदान आहे शंभूचं?
अं, दुसरं तिसरं असेल.
बर, आणि बर दुसऱ्या मैदानात तुमचा शंभू गटपास. अगोदर आज पैरा घरचाच ना, घरचीच गाडी पळवली.
हो, नाही, ह्याच्या आधी काहीच नाही. आज पायरा घरचा साज आहे. हो.
बर, काय सांगाल आज गाडी कशी पळली?
अं, गाडी एक नंबर पडली, एक टांग्याने अंतर टाकलं.
बर, गटाला चांग्यानं अंतर टाकलंय.
हो.
आणि ह्या बैलगाडी क्षेत्रात आला कसा?
आला आमचे मोठे बंधू गिरीश काटे, परत वैभव गायकवाड यांच्यामुळे आम्हाला बार लहान पोरांना नाद लागत गेला. तसंच आम्ही मग ह्या- ह्याच्यामध्ये पदार्पण केलं.
बर, घरी किती बैल आहेत दावणीला?
अं, घरी अजून छोटी दोन बैल आहेत, बारकी वासरे आहेत आणि हे दोन आहेत.
हा, दोन आहेत का?
हा.
आता बैल तुमचा आदत आहे, त्या बैलाचं तुम्ही नियोजन कसं काय लावता?
हो. अं, नियोजन काय, जे मोठे बंधू आहेत गिरीश भैया, वैभव भैया, ते त्यांच्या ओळखीनुसार ते बैल टाकतात तसं.
बर, आणि बैलाचा रतीब कसा आहे?
हा. अं,
उडदाची डाळ आपली.
बर, आणि त्याचं प्रॅक्टिस कसं चालतं?
छकडीला झोपून दूर चालवतो बघा आम्ही.
छकडीला झोपून रोज चालवायचं. आणि फेर
फेर बघा आता आठवड्याला फेर काढ.
आठवड्याला फेर काढता का? चालेल. आता कसं आहे की शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणजे बरेच सहकारी लागतात, तर त्या सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल?
हो. अं, सहकार्य नाही म्हणू शकत, ते आमचे बंधूच आहे, सगळे भाऊच आहेत.
हा,
म्हणजे ते आपला बैल असल्यागत सगळे सांभाळ करतात. म्हणजे आमच्यात असं काय नसतं, म्हणजे घरचा बैल असल्यागतच पोर सांभाळ करतात सगळे. हा.
बर बर, शंभूकडून आता आदत आहे, तर तुमच्या भविष्यात अपेक्षा काय आहे शंभूकडून?
अं, आमची तर अपेक्षा आहे त्याने अं, हिंद केसरी व्हावं.
हिंद केसरी.
हा.
मग आवडीचं मैदान कुठलं आहे की त्या मैदानात शंभूनं हिंद केसरी व्हावं?
अं, सर.
पेडगावचं.
पेडगावचं मैदान का?
हा.
आणि तुमच्या मनातला पैरा कोणता की तुम्हाला काय वाटतंय की शंभूचा आणि अशा अशा अमुक अमुक बैलाचा चांगला पैरा होऊ शकतो?
तसं तर आम्हाला भरपूर अपेक्षा आहेत. अं, मथुर असेल, तसेच आपला अं, जीवन ड्रायव्हरचा सुंदर असेल, असे ह्यांच्या ब- बरोबर पळायला नक्की आवडेल.
बर, त्याचं कारण काय पण?
अं, ती बैल जरा कशी टॉप मध्ये पळतात आणि आपला पण जरा आता आदत असल्यामुळे चांगला बोलतोय.
बर, आपल्या उजव्या खांदीला आहे का डावीला आहे?
आपला डावी खांदीने बोलतो.
डावी खांदीनं पळतोय.
हा.
बर, चालेल. पुढच्या वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.